अरे बाळा, तुला काय खायचंय का रे?
नको, मी आधी स्वामींना नमस्कार करून येतो.
ये ये.
घरात धान्य बी संपले, पण मी रडणार नाही. पण तुम्ही फक्त तिला बरी करा. मी शाळा बी शिकेन, काम बी करीन, पण तुम्ही तिला बरी करा. मी घरातली सगळी कामं करीन. I I, तू बघितलं का? हो, दिवा लुकलुकला. म्हणजे स्वामी माझ्याकडे बघून हसतायत, म्हणजे ते ऐकतायत माझं. आय बघ की. I I I I, थांब, मी तुला पाणी घेऊन येतो. I I, हे बघ स्वामी. अहो, तुम्ही माझं ऐकलं ना? आय, हे बघ, कोणीतरी बाहेर अन्नाचं ताट ठेवलेलं.
स्वामी कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाहीत र.
आय, पण स्वामींची पण माया आईसारखीच असते.